श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 155. देवी पुढे म्हणाली, ज्याप्रमाणे शिळेच्या आतील व बाहेरील बेडकांना आपापल्यापुरतेच ज्ञान असते, म्हणजे आतील बेडूक बाहेरच्यांना आणि बाहेरील बेडूक आतल्यांना जाणत नाहीत, परंतु ते जेव्हा एकत्र येतात तेव्हा बाहेरील व आतील असा भेद निर्माण होतो. ह्याच न्यायाने ब्रह्मामध्ये असत, जड, वायू, आकाश अशा कल्पना समष्टी चित्ताच्या संकल्पाने संभवतात आणि त्यामुळेच प्राण्यांचा परस्परांशी काल्पनिक व्यवहार होऊ शकतो. प्रलयकाली मायेमध्ये लीन झालेले समष्टी चित्त सृष्टीच्या आरंभी जसे संकल्प करते तसे विविध पदार्थ भासमान होऊ लागतात आणि ते कल्पांतापर्यंत टिकतात. स्पंद हा वायूचा धर्म असावा अशी कल्पना ईश्वराने सृष्टीच्या आरंभी केली. वायूचा तो धर्म अद्यापि कायम आहे. ईश्वराने केलेल्या पोकळीच्या कल्पनेला आपण आकाश म्हणतो. त्या पोकळीत ईश्वराने केलेल्या स्पंद कल्पनेला आपण वायू म्हणतो. सर्व पदार्थांमध्ये होणाऱ्या हालचालीचे कारण वायूच होय. सर्व स्थावर व जंगम पदार्थांमध्ये चित्त स्थित असते. जंगम पदार्थांमध्ये प्राणवायूची हालचाल दृष्टीस पडते आणि स्थावर पदार्थांमध्ये ती दृष्टीस पडत नाही, हाच त्यांच्यातील फरक होय. या भ्रांतिमय संसारामधील सर्व पदार्थ परमात्म्याच्या संविदेचे अंश असून समष्टी मनाकडून त्यांच्याबद्दल जशी भावना करण्यात आली आहे त्यानुसार ते सक्रिय वा अक्रिय बनले आहेत. हीच नियती आजपर्यंत अबाधित आहे. हे सर्व पदार्थ असत्य असून केवळ जीवांच्या भावनेमुळे सत्य भासतात. देवीने इतके स्पष्ट करून सांगितल्यामुळे लीलेच्या मनातील सर्व संदेह निरास पावले आणि तिचे चित्त सत्य ज्ञानाने उजळून निघाले. तिकडे विदुरथाचे चित्त कारणदेहात लीन झाल्यामुळे तो मरण पावला. तो सूक्ष्म देहाने पद्मराजाच्या शवामध्ये प्रवेश करण्यासाठी निघाला.
देवीला आणि लीलेला दिव्य दृष्टीमुळे विदुरथाचा सूक्ष्मरूप धारण करणारा जीव अंतरिक्षात दिसला. तो जीव वायूशी तद्रूप झालेला असून आपल्या वासनांनुसार आकाशातून संचार करण्यास प्रवृत्त झाला होता. त्या दोघी त्या जीव संविताच्या मागोमाग जाऊ लागल्या. मरणरूपी मूर्छेचा अंमल संपल्यावर विदुरथाचा जीवात्मा आपल्या स्वप्नातील व्यवहार पाहू लागला. पिंडदानामुळे यमलोकी जाण्यास उपयुक्त असणारे सूक्ष्म शरीर आपल्याला प्राप्त झाले आहे. मार्गात आपण सुखे सुखे भोगत यमलोकी पोचलो आहोत. विदुरथाने दुष्कर्मे न करता पुण्यकर्मेच केली असल्याने आणि देवीच्या छत्राखाली वाढला असल्याने यमाने त्याला पद्मराजाच्या शवात प्रवेश करण्यासाठी मोकळे केले. विदुरथाची जीवकला त्या दोघी पाहत होत्या, परंतु त्या दोघींना पाहण्यास विदुरथाचा जीव समर्थ झाला नाही. अनेक लोकांचे उल्लंघन करीत तो जीव पद्मराजाचे शव असलेल्या ब्रह्मांड मंडलात पोहोचला. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.